नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की काजल आणि सोहम या दोघांचं लव्ह लेटर जे असतं ते सरोजने वेगळ्या पद्धतीने सर्वांसमोर एक्सपोज केलेलं असतं. कारण की घरातल्या सर्वांना धक्का बसलेला असता, यापूर्वी कुणालाही त्या गोष्टीची कल्पना नसते आणि सरोजने याच संधीचा फायदा घेऊन घरातल्या सर्वांसमोर ते लव्ह लेटर पूर्णपणे ओपन करून वाचून तिने दाखवलेलं असतं. हे वाचल्यानंतर अनामिकाला तर खूप हर्ट झालेलं असतं, ती खूप डिस्टर्ब झालेली असते. अशा पद्धतीने जर गोष्टी माझ्या लग्नाच्या आधी सोहमचं प्रेम प्रकरण माझ्यासमोर येत असेल तर मी कसं रिॲक्ट व्हायला हवं आहे असं तिच्या मनामध्ये खूप असे विचार येत असतात. ती खूप मोठ्या प्रमाणावरती हर्ट झालेली असते, तिला समजत नसतं नक्की पुढे काय होणार आहे. ती रडत असते, अगदी मोठमोठ्याने रडत असते आणि ती फक्त सोहमला विचारत असते, सोहम माझ्या प्रश्नांची उत्तरे तू मला दे, मला सांग या पुढच्या आयुष्यामध्ये तुला काजल हवी आहे की मी हवी आहे, आपण लग्न करणार आहोत की नाही. ती अगदी निर्भीडपणे सोहमला मोठमोठ्याने जाब विचारत असते, ती कोणाचीही पर्वा करत नाही आणि सोहम काहीही न बोलता त्याला काजलसोबत घडलेले सर्व इन्सिडन्ट्स आठवत असतात. हा तिच्या मागे मागे जात असतो आणि काजल त्याला म्हणालेली असते की आपण आता सध्या प्रेमात पडणार नाही आणि तुझ्याबद्दल माझ्या मनामध्ये कोणत्याही फिलिंग्स नाही आहेत. त्यामुळे वेळोवेळी सोहमने देखील काजलला प्रपोज केलेलं असतं आणि तिला समजून घेण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु त्यावेळी काजलचं संपूर्ण लक्ष तिच्या कामाकडे असतं. त्यामुळे ती म्हणालेली असते work is important for me असं म्हणालेली असते. त्यामुळे या दोघांना एकमेकांच्या भावना एकमेकांपर्यंत पोचवता आलेल्या नसतात. या गोष्टीचा राग सोहमला आलेला असतो आणि त्या युगोमध्ये जाऊन तो अनामिकासोबत लग्न करायला तयार झालेला असतो. तो पुढे म्हणतो की एक मिनिट सगळे थांबा. हे बघा, सोहमने आता यापुढे उत्तर दिलेलं असं आहे की काजल मात्र हे सर्व पाहून खूप रडत असते. रोहिणीला मात्र या सर्व घडणाऱ्या इन्सिडंटचा खूप एन्जॉयमेंट होत असते, ती हसत असते गालातल्या गालामध्ये. तिथे संगीता आणि दिनकरराव यांना देखील अक्षरशः खूप टेन्शन आलेलं असतं, ते सतत रडत असतात. अनामिकाला थोडासा रिलीफ भेटतो की सोहम रागातच काजलकडे पाहत म्हणतो की एक मिनिट थांबा सगळे, थांबा सगळे असं म्हणत असतात. रागारागामध्ये तो खूप मोठ्याने ओरडतो आणि सगळ्यांना म्हणतो आता सर्वजण तुम्ही थांबा. यापुढे सोहम म्हणतो की मी फक्त आणि फक्त अनामिकासोबतच लग्न करणार आहे आणि माझ्या यापुढच्या आयुष्यामध्ये मी फक्त आणि फक्त अनामिकासोबतच राहणार आहे असं त्याने उत्तर दिल्यानंतर अनामिकाच्या आईवडिलांना थोडाफार रिलीफ मिळालेला असतो. आणि आपल्याला सर्वांना तर माहितीच आहे सोहमचं ऑलरेडी काजलवरती प्रेम असतं, परंतु या घडलेल्या सर्व इन्सिडंट्समुळे आणि त्याच्या मेल इगोमुळे खरंच मित्रांनो जर एकमेकांवरती प्रेम असेल ना तर हा मेल इगो त्याने बाजूला ठेवायला पाहिजे होता असं तो रागारागामध्ये बोलून निघून जातो. तो म्हणतो की माझं अनामिकावरती प्रेम आहे आणि मी इथून पुढचं आयुष्य अनामिकासोबत घालवणार आहे.